बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेची तारीख जशी जशी जवळ येऊ लागली तसं तसं या सोहळ्यामध्ये कोण कोण सहभागी होणार याची चर्चा जोरात सुरू झाली आहे. दुसरीकडे Ram Mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी सुद्धा सहभागी होणार असल्याचं विश्व हिंदू परिषदेने स्पष्ट केलं आहे. काही दिवसांपूर्वी अशा बातम्या आलेल्या की अडवाणी या सोहळ्यात सहभागी होणार नाहीत, पण दुसरीकडे चारही पीठांचे shankaracharya सुद्धा या सोहळ्यात सहभागी होणार नाहीत असंच सध्या तरी दिसतंय. हिंदू धर्मात shankaracharya म्हणजे नेमके कोण, त्यांचा मोदींना विरोध आहे असं सोशल मीडियावर का बोललं जातंय आणि त्यांनी अयोध्येत यायला का नकार दिलाय हे पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC MARATHI. Hindu धर्मामध्ये shankaracharya हे सर्वात मोठं धर्मगुरू पद आहे. आदी शंकराचार्यांनी हे हिंदू धर्माच्या तात्विक आदी shankaracharya हे हिंदू धर्माच्या तात्विक विवेचनासाठी देखील ओळखले जातात. आदी शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या प्रचार प्रसारासाठी चार मठाची देखील स्थापना केली होती. धर्माचा प्रचार प्रसार करणं ही या मठाची जबाबदारी होती. हे चार मठ पुढील प्रमाणे आहेत. शृंगेरी मठ रामेश्वरम तमिळनाडू, shankaracharya भारतीतीर्थ महाराज. गोवर्धन मठ पुरी ओडिशा, shankaracharya निश्चलानंद सरस्वती महाराज. शारदा मठ द्वारका गुजरात, shankaracharya सदानंद महाराज. आणि ज्योतिर्मठ बद्रिका उत्तराखंड, shankaracharya अविमुक्तेश्वरानंद महाराज. हिंदू धर्मात या मठांना अतिशय मानाचं स्थान आहे. म्हणूनच Ram Mandir प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची तारीख निश्चित झाल्यानंतर शंकराचार्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला गेला. ज्योतिर्मठ shankaracharya अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या मते या सोहळ्याचं आयोजन शास्त्रानुसार केलं जात नाहीये आणि मंदिराचं काम अजून पूर्ण झालेलं नाही.
आ, मंदिर अभी पूरा हुआ नहीं है और मंदिर पहले पूरा हो जाने दिया जाए। अभी निर्माण कार्य वहाँ पर चल रहा है। वो जो जो कह रहे हैं वो लोग अपना करें, उनको उनको उनकी अपनी मजबूरी है। देखिए, हमारी मजबूरी कोई नहीं है, हम धार्मिक व्यक्ति हैं। हम चाहते हैं कि विधि विधान के साथ काम हो, पूरा मंदिर बन जाए, फिर प्रतिष्ठा हो। लेकिन जो राजनेता हैं उनकी ज़रूरत है कि सामने चुनाव है, तो वो चाहते हैं कि हर जगह से हम चुनावी राजनीति में जो लाभ लेना बनता है वो ले लें, इसलिए उनकी मजबूरी है कि वो अभी उनको करना है। हमारी मजबूरी नहीं है। तो हमारी तो जब पूरा मंदिर बन जाएगा, विधि विधान के साथ प्रतिष्ठा हो जाएगी, और फिर हमने ये कहा है कि जब गौ हत्या बंद हो जाएगी तब हम राम जी का दर्शन करेंगे।
सोशल मीडियावर आणखी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये अविमुक्तेश्वरानंद सरस्वती म्हणत आहेत की आम्ही मोदी विरोधी नाही आहोत, पण आम्हाला धर्मविरोधी सुद्धा व्हायचं नाही. दुसरीकडे पुरीचे shankaracharya निश्चलानंद सरस्वती यांनी सुद्धा या कार्यक्रमाला राजकीय रूप आल्याचं म्हटलं आहे. आपला याला विरोध नाही, पण शास्त्राला धरून प्राणप्रतिष्ठा व्हायला हवी आणि त्यामुळे आपण जाणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं.
शास्त्रीय पक्ष का ध्यान रखते हुए शास्त्र सम्मत विधा से ही प्रतिष्ठा होनी चाहिए।
और पूजन का भी क्रम होना चाहिए, अन्यथा देवता का जो तेज है तिरोहित हो जाता है और वह तिरोहित हो जाने पर डाकनी साकनी भूत प्रेत पिशाच अर्चा विग्रह या मूर्ति में प्रविष्ट हो जाते हैं, पूरे क्षेत्र को तहस नहस कर देते हैं। नहीं, मैं तो नहीं जाऊंगा, अयोध्या तो जाता रहता हूँ, जाता रहूँगा, लेकिन उस कार्यक्रम में मैं सम्मिलित नहीं हूँ।
दरम्यान शृंगेरी मठाच्या वतीने प्रसिद्धीपत्रक काढून काढून सांगण्यात आलं की Shankaracharya भारती तीर्थ यांच्या छायाचित्रासह संदेश पाठवण्यात येत आहे, ज्यावरून शृंगेरीच्या शंकराचार्याचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाला विरोध असल्याचं भासवलं जाते. परंतु असा कोणताही संदेश शंकराचार्याच्या वतीने देण्यात आलेला नाही. हा प्रचार चुकीचा आहे. शृंगेरी शृंगेरीच्या शंकराचार्याच्या वतीने प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात सहभागी व्हायचं आवाहन करण्यात आले, परंतु Shankaracharya जातीने या कार्यक्रमाला उपस्थित राहणार की नाही याबाबत प्रसिद्धीपत्रक प्रसिद्धीपत्रकात स्पष्टपणे काहीही सांगण्यात आलेलं नाही. यासोबत महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांना देखील राम मंदिराच्या सोहळ्यासाठी निमंत्रण आलेलं नाही. त्यासोबत काँग्रेसने देखील या सोहळ्याला न जाण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेसने म्हटलं की सर्वोच्च न्यायालयाने Ram Mandir प्रकरणी दोन हजार एकोणवीस मध्ये दिलेला निर्णय आम्ही स्वीकारून लोकभावनेचा आदर ठेवून मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि अधीर आणि अधीर रंजन चौधरी हे भाजप आणि आर एस एसच्या या आयोजनाचं हे निमंत्रण सन्मानपूर्वक नाकारत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला नक्की.